राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे झणझणीत असा बोंबील मसाला आमच्या गावरान पद्धतीनं. आता तुम्ही कसा बनवतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मागंसुद्धा एक दोन व्हिडिओमध्ये मी दाखवलं होती बोंबील रेसिपी, पण आजसुद्धा आपण एक बोंबील मसाला बनवणार आहेत आणि ह्या थंडीच्या दिवसात खायला चांगला. आणि बोंबील हा हाडासाठी सुद्धा मित्रांनो चांगला आहे, हाडाचा कॅल्शियम वाढवणारा हा बोंबील आहे. तर चला मित्रांनो, आज बनवू आपण एकदम झणझणीत असा बोंबील मसाला. तर मित्रांनो, आता मी फक्त एक माणसासाठी बनवणार आहे, कारण घरामध्ये फक्त मीच खातो एकटा. तर त्यासाठी हे चार बोंबील घेतलं ती, हे पहा, हे चार बोंबील, एक कांदा एक कांदा घेतला आहे, नंतर दोन टोमॅटो घेतलं ती, एक लसूण लसूण कांदा घेतलं हे पहा, आणि इकडं कोथिंबीर आहे आपल्याकडं. तर एवढा साहित्य आपण घेतला आहे. तर आता हा टोमॅटो तोही कापून घेऊ आपण आणि कांदा पण कापून घेऊ आपण. तुम्ही उभासुद्धा चिरू शकतात, तुम्ही आडवासुद्धा चिरू शकतात. आणि तुम्ही जर जास्त माणसं असतील ना तर बोंबील जास्त घ्या, कांदा जास्त घ्या. तर चला, मी फक्त एक माणसासाठी बनवणार आहे. चला आता झणझणीत असा बोंबील मसाला कसा बनवायचा, सुरुवातीला आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊ. तर मित्रांनो, आता सुरुवातीला आपल्याला एक काम करायचे, ते म्हणजे असा हे जे बोंबील आहेत ना, आता याचे आपण डोके खुडून घेतली आणि त्यानंतर त्याला जे खवले राहतात हे पहा, हे खवले पूर्ण आपण हे काढून घ्यायचे. हे पहा, हे खवले पूर्ण म्हणजे हे साफ करून घ्यायचं. आणि ह्या पावसाळ्यात दिसायला ना बोंबील हा साधाळला जातोय, थोडा साधा होतोय, एकदम असा नरम होतोय. हे पहा, अशी त्याची शेपूट हे सगळा खुडून घ्यायचा, डोका खुडून घेतला आपण. हे सुरुवातीला आपण बोंबील साफ करून घेऊ आणि त्यानंतरच आपण ह्या सगळा म्हणजे कांदा कापू आणि ह्या टोमॅटोसुद्धा कापू. तर हे पहा, आता हे बोंबील आपण पूर्ण साफ केलं ती आणि एक बोंबलाचं आपण दोनच तुकडं केलं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तीनसुद्धा करू शकतात. हे पहा, हे दोन तुकडे केलं एक बोंबलाचं. तर मित्रांनो, ह्या रेसिपीसाठी आपली पूर्ण तयारी झाली. आता पहा, हा बारीक बारीक आपण टोमॅटो कापला आहे, बोंबील मस्त धुवून घेतलं तुकडं करून. इकडं कांदा आपला कापून तयार आहे, लसूण ठेचून घेतला आहे, नंतर ही कोथिंबीर घेतली धुवून मस्त चिरून. आणि याच्यामध्ये काही मसाला टाकणार आहेत आपण, फक्त सध्या एवढं आपण तयारी ही केली आणि मसाला मसाला आपल्याकडे तयारच आहे ती. तर चला आता सुरुवात करू ह्या रेसिपीला. मित्रांनो, इंटरेस्टिंग रेसिपी आहे, आपण शेवटपर्यंत पहा आणि खाण्यासाठी सुद्धा खूपच चव चवदार लागते. तर मित्रांनो, एकदम साधी आणि सोपी ही रेसिपी बोंबील मसाला आज मी स्वतः बनवतोय. तर चला आता आपल्याकडं एवढा साहित्य उपलब्ध आहे. पहा, मसाला आहे ती, आता ह्याचा मी आपल्याला दाखवला. इकडं तेल आहे, मीठ आहे. तर अस्सल गावरान पद्धतीनं चुलीवर आता आपण बनवायला सुरुवात करू. चला, ही कढई आता आपण चुलीवर ठेवून घेऊ.
आता आपण कढई चुलीवर ठेवली, याच्यामध्ये आता आपल्याला ह्या तेल टाकायची. आपण एक माणसाची जी बनवतोय ना तिच्यासाठी आपल्याला या तेल सुद्धा मापात टाकणार आपण. आपण फक्त एक चमचा तेल टाकणार तिथे बघा. तर पहा मित्रांनो, आता हे फक्त आपण एक चमचा तेल टाकलाय. आम्ही तेलाचा जास्त वापर करत नाही ते हे बघा. तर याच्यामध्ये आता आपण सुरुवातीला तेल तापत आहे आणि सुरुवातीला आपण कांदा परतावून घेणार आहे. हा कांदा सुरुवातीला कांदा परतावणार आहेत आपण याच्यात चांगला लालसर होईपर्यंत कांदा परतावून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या वस्तू टाकायच्या. चला आता आपला कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतावून घेऊ आपण आणि त्यानंतर त्याच्यात आपली बोंबील पण तळून घ्यायचे थोडंसं, पण ते आपण शेवटला नंतर तळणार आहे ते. तर आपला कांदा चांगला असा लालसर होत आलाय आता. मग त्यानंतर आपण याच्यामध्ये हे ठेचलेला आपला जो आहे ना लसूण तो टाकू थोडासा, म्हणजे चांगली त्याच्यामध्ये त्याचा रस उतरतोय, चांगला चांगला मसाला तयार होतोय. मित्रांनो आपल्या पण तोंडाला पाणी येईल. आता मलाही करता करता तोंडाला पाणी चालाय, कधी एकदाची खायला असा वाटलाय नाही का. हा बोंबील मसाला आज मी पहिल्यांदाच करतोय. मागच्या वेळेस आपण बोंबलाची चटणी बनवली होती आणि एकदम झणझणीत असा आपला आज गावरान पद्धतीनं चुलीवर हा बोंबील मसाला करतोय आपण. आपण रस्सा नाही धरणार, एकदम नॉर्मल रस्सा धरणार आहे ते. तर मित्रांनो आता आपला कांदा आणि लसूण आपण चांगला परतावून घेतला का नाही, त्यामध्ये आता टोमॅटो टाकू, कारण टोमॅटो हे तेव्हा शिजत शिजत येते, त्याच्यामुळे मग आपण नंतर टाकली. हे बघा हे टोमॅटो पूर्ण आता आपलं हे टोमॅटो सुद्धा याच्यामध्ये चांगलं परतावून घ्यायचं. ते टोमॅटो सुद्धा चांगला शिजत, टोमॅटोला थोडा पाणी होत आहे. अगदी झणझणीत असा मस्त झणझणीत असा वास येतो मित्रांनो, पहा मस्त खमंग फोडणी. आणि आम्ही जास्त तेलाचा वापर नाही करतो मित्रांनो, नॉर्मल, कारण कसं आहे आता पहिल्यासारखा तेलाची म्हणजे किती तेल वापरला तर त्याचा उपयोग नाही मित्रांनो, कारण तेल ह्या जास्त खाऊ पण नाही, आपल्या प्रमाणातच आपण वापरायचा आणि तेलाशिवाय कालवणाचं होती नाही.
आणि हे टोमॅटो जर आपण मिक्सरमध्ये घालून जर याचा रस केला असता ना, हे आणखीन चांगला झाला असता, पण आपल्याजवळ सध्या तरी मिक्सर नाही आहे. तर पहा मित्रांनो, आपली ही फ्राय होते आता. तर याच्यामध्ये आता हे पूर्ण फ्राय झाली आपली टोमॅटो, लसूण आणि कांदा. तर मग आता आपल्याला हे मसाले आहेत आपल्याकडे पहा. आता याच्यामध्ये आपल्याकडे मसाले जे आहेत, हळद आहे, लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाले, असं बरंचसं मसाले आहेत. आता याच्यामध्ये आपण एक चमचा हळद टाकणार आहे, चवीनुसार एक चमचा हळद टाकतोय आपण हे पहा. त्यानंतर लाल तिखट एक चमचा, तुम्ही जास्त टाकू शकतात, कमी टाकू शकतात, तुम्हाला जसे तिखट लागेल ना चवीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वापरू शकतात. आणि त्यानंतर आपण हा कांदा लसूण मसाला आहे, हा बा हा एक चमचा टाकलाय आपण, आपण थोडा वाढाव टाकलाय. तर चला आता यानंतर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकू आपण, थोडासा बारीक मीठ वापरायचं मित्रांनो. चला आता चवीनुसार आपण मीठ टाकलाय आणि थोडीशी याची पुन्हा एकदा फ्राय करून घेऊ आपण, थोडीशी फ्राय करून घेऊ आपण याची पुन्हा. हा मसाला तेव्हा जळतोय ना मित्रांनो, त्याच्यानंतर हे बा चांगली फ्राय करून घ्यायची. आणि आपली कढई थोडीशी हलते, त्याच्यामुळे आपल्याला ह्या पकडीना पकडून ठेवायला लागणार, तर उलटी जर झाली कढई तर मग सगळा नाश होत आहे नाही का मित्रांनो. चला मस्त फ्राय होते आपली आता. आणि याच्यामध्ये जर एक बॉईल करून अंडा टाकला असता ना, ते एकदमच भारी झाला असता मित्रांनो. कशी काय मित्रांनो आपली रेसिपी नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता याच्यात आपण बोंबील तळून घेणार आहेत. बोंबील आहे ना आपण, हे बा हा जो बोंबील आहे आपण धुवून याचं तुकडं केलं ते हा याच्यामध्ये आता थोडासा तळून घेणार आहे ते मस्तपैकी. आणि कोथिंबीर पण टाकून घेणार आहेत आपण. कोथिंबीर नंतरही टाकलं तरी जमते, पण नंतर टाकू आपण कोथिंबीर. चला एक दिवस आहे ना मी आपल्याला पाटीवर वाटून जो मसाला राहतोय ना त्या पाटीवर वाटून मसाल्यामध्ये ही बोंबलाची फ्राय बनवून दाखवणार आहे. पण आज आपण म्हणजे गाईमध्ये ही बनवली. आणि मित्रांनो कसा थंडीच्या दिवसात ह्या सुका मावरा चांगला राहत आहे, बोंबील शरीरासाठी चांगला राहतात, हाडाचा कॅल्शियम वाढत आहे बोंबलाने. ह्या टायमाला थोडा साधा राहतात. आता आमच्या भागात हे बोंबील लय महाग आहेत मित्रांनो, काही भागात लय स्वस्त आहे ती. मस्तपैकी आपली ही बोंबील फ्राय. तर चला आता याला जा चांगली उकळी येऊन देऊ, म्हणजे थोडा आटल आहे त्या, आपण थोडा झाकून ठेवू एक एक दहा पाच मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. आणि नंतर कशी फ्राय झाली ना ती पण मित्रांनो मी आपल्याला दाखवणार आहे.
आपल्या ह्या फ्रायला, ह्या मसाल्याला आता थोडासा तेल सुटलाय, साईडला कट आलाय पहा तेलाचा. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर थोडासा रस्सा जर पाहिजे असेल तर तुम्ही रसाही करू शकतात. आणि हे अशीच याच्यावर झाकण ठेवून तुम्ही थोडासा म्हणजे थोडासा पाणी ओतायला लागेल, कारण हे जळत आहे ना, मग हे तोंडी लावायला सुद्धा होईल. पण मी भाता संग खायला एकदम नॉर्मल रसा. आणि ह्या पाणी आहे ना, मी थोडासा तापून घेतला होता. कधी अशा फ्रायसाठी पाणी जर तापून घेतलं ना, तापून आणि या तांब्यात ओतला होता. चला आता थोडासा आपण पाणी टाकू याच्यात चवीनुसार, म्हणजे आपल्याला जसा पाहिजे असेल तसा पाणी टाकू आपण. आणि आता तर थोड्या वेळ आपल्याला झाकून ठेवावं लागेल. त्याच्यात आपण पाहिजे तर कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे ती, म्हणजे कोथिंबीरचा सुद्धा चांगला याच्यामध्ये म्हणजे मिक्स होईल. आणि मित्रांनो आपण जास्त नाही, रस्सा थोडा आता फ्राय म्हणलोय आपण, ही फ्रायच झाली पाहिजे. चला आता थोडा वेळ आपण हे झाकून ठेवू. तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे नऊ दहा मिनटं आपण झाकून ठेवलं आहे. पाहू आता किती आटलं आहे आणि कसं झालं आहे ते आपण पाहू मित्रांनो. तर आपण आता थोडासा हे तापलं आहे ना, त्याच्यामुळं आपण ह्या पकडीनं ह्या उतरून घेऊ ना. तर पहा एकदमच झकास ही बोंबील फ्राय होते आणि रसा पण झाला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रसा पण ठेवू शकता मित्रांनो. आपण थोडासा आटून देणार आहेत आपण. आणि अशी बोंबील फ्राय ही मी आज पहिल्यांदा बनवली मित्रांनो. आणि आमच्या गृहिणीला नाही सांगायला लागत, कारण मी अनेक गृहिणींच्या हातचे सुद्धा खायले, बोंबील चटणीसुद्धा मी खायले. आणि हे पहा मस्त असा ही बोंबील फ्राय झाली आपली. तर आपली भाता संग खायचा असेल तर थोडासा रसा ठेवू. आणि तर मित्रांनो पहा एकदम झक्कास अशी ही बोंबील फ्राय आता आपण घेतले उतरून चुलीवरून, कारण आपली ही पूर्ण शिजून तयार आहे. पहा मित्रांनो एकदम मस्त अशी साईडना तरी आली, एकदम झणझणीत बनले. आता ही खाण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या गावरान पद्धतीनं चुलीवर मला जशी जमल तशा पद्धतीनं ही बोंबील फ्राय मी आपल्याला बनवून दाखवली. तर यामध्ये काही चुकी झाली असल्यास माफी असावी मित्रांनो. कशी वाटली आमची ही बोंबील फ्राय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.